करवीर तालुक्यातील खाटांगळे ग्रामपंचायतीच्या मासिक सभेदरम्यान गोंधळ झाला. गावामध्ये 8 दिवस झालेली पाणी टंचाई, सरपंच सदस्यांसह ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची कार्यालयात सतत असलेली अनुपस्थिती या विषयावरून ग्रामस्थांनी पदाधिकाऱ्यांना जाब विचारत धारेवर धरल्यानं गोंधळ झाला. करवीर तालुक्यातील खाटांगळे इथं सोमवारी पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा नेला होता. त्यावेळी सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचाऱ्यांपैकी कोणीच कार्यालयात उपस्थित नसल्यानं ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला टाळं ठोकलं होतं. दरम्यान मंगळवारी मासिक मीटिंग सुरू असताना ग्रामस्थांनी मीटिंगमध्ये घुसून गोंधळ घातला. ग्रामस्थांनी लावलेलं कुलूप कुणी काढलं असा जाब विचारत ग्रामस्थांनी गोंधळ सुरू केला. आंदोलनकर्त्यांना ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडून धमकी दिली जात असल्याचा आरोप राजाराम पाटील यांनी केला. त्यामुळे वातावरणात तणाव निर्माण होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. दरम्यान सरपंच आणि सदस्यांना गावानं बिनविरोध निवडून दिलंय, त्यामुळे त्यांनी सर्वसमावेशक कारभार करावा. सरपंचांसह सर्व सदस्यांनी तातडीनं पाणी योजनेची दुरुस्ती करून गावाला सुरळीत पाणी द्यावं अशी मागणी केली.
गाळ काढणे, त्या अनुषंगाने काम करणे, त्यामुळे गावाला एक दिवस आड पाणी चालू आहे. ज्या लोकांनी तक्रार केली त्यांना एक दिवस आड म्हणजे शुक्रवारी पाणी दिलं, शनिवारी गॅप होता, रविवारी द्यायला पाहिजे होतं, पण खोळंब्याअभावी रविवार दिलं नाही, सोमवारी पाणी दिलं. तेवढा एक दिवस नुसता गॅप झाला म्हणून त्यांनी थोडीफार गैरसमजुतीने तक्रार केली. त्यांच्या आम्ही तक्रार निरसन केली आणि गावाला एक दिवस आड नियमित आम्ही पाणी पुरवठा करीतच आहे आणि यापुढे काम पूर्ण होईपर्यंत करीन. काम पूर्ण झाल्यानंतर नियमित पाणी पुरवठा गावाला चालू होईल.
यावेळी प्रकाश मुगडे, रवींद्र पाटील, राजाराम पाटील, जयदीप पाटील, संग्राम पाटील, रघुनाथ पाटील, राजेंद्र तळेकर, साई परीट, अक्षय पाटील, नवनाथ परीट, विवेक परीट, भगवान खाडे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.